महाराष्ट्र राज्यामधील पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आत्ताची महत्त्वाची बातमी. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते. पीक विमा आज येईल, उद्या येईल, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कसल्याच प्रकारे निधी रक्कम जमा झाली नव्हती. परंतु आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून निधी हस्तांतरित करण्यात आलेला आहे आणि तोच निधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आता मंजूर करून कोट्यवधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अगदी काहीच तासामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक समस्या आहे, हा निधी आज सर्व शेतकरी बांधवांना भेटणार नाही असं स्वतः देशाचे पंतप्रधान व बघा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. म्हणजे की बघा, आज या ठिकाणी काहीच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार आहे आणि सोबतच एक महत्त्वाचं काम शेतकऱ्याला करावं लागणार. आता ते कोणतं आहे ते महत्त्वाचं काम व आज कोणत्या शेतकरी बांधवांना निधी मिळणार, लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, अगदी काहीच तासामध्ये म्हणजे की बघा दोन ते तीनच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, जर तुमचं एक हेक्टर शेत असेल तर अठरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे तुम्हाला मदत मिळणार. चला तर पाहून घेऊया आज कोणकोणत्या शेतकरी बांधवांना निधी मिळणार व तुम्हाला कोणते महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यायचे आहेत. तर बघा, आत्ताच पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. केंद्र सरकारने दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत जो काही पीक विमा मंजूर केला होता त्याचा आता दुसरा टप्पा अखेर आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित होण्यात सुरुवात सुरू झाली आहे. मुख्यमंत्री मोदी यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन हे महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून पण जर तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये एक पण रुपया मिळाला नसेल तर सरकारच्या माध्यमातून अगदी पहा दोन ते चार तासांमध्ये तुम्हाला आता तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होताना दिसेल. कारण की बघा, सरकारच्या माध्यमातून आता अधिकृत अशी माहिती जाहीर करण्यात आली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव निधीची वाट पाहत होते. बघा, आज तुमच्या खात्यावरती हेक्टरी वीस हजार रुपयांचा पीक विमा जमा होत आहे. हा पीक विमा दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या बघा या तीन वर्षाचा रखडलेला पीक विमा सोडण्यासाठी मुहूर्त लागल्याने या ठिकाणी आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री महोदयांनी पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्ट सांगितले आहे. त्यामुळे वीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा करण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, ज्यांचे बँक खाते पोस्टामध्ये असेल, महाराष्ट्र बँकेमध्ये असेल किंवा बँक ऑफ इंडियामध्ये जर असेल, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये असेल, जिल्हा सहकारी बँकेमध्ये असेल, तर या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता दोन ते चारच तासांमध्ये पीक विमा पडायला सुरुवात होत आहे. गेल्या महिन्यांपासून शेतकऱ्यांनी पीक विम्याची वाट पाहिली होती. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ आले होते, आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल, बघा फक्त या ठिकाणी सर्वजण बोलत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप पीक विमा जमा झाला नव्हता. याची जेव्हा पत्रकारांनी विचारणी केली तर तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने आदेश कृषी विभागाला दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. टोटल वीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री साहेबांकडून आता आदेश आला आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, आता फायनल यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झाली आहे. निर्णय आता जाहीर झाला आहे. बघा, आज काहीच जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. सोळा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. या सोळा जिल्ह्यामध्ये जे शेतकरी राहतात त्यांच्या खात्यावरती दुसरा टप्पा अगदी दोनच तासामध्ये येणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला निधी मिळत आहे. तुमचा जिल्हा जर या सोळा जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर खरोखर तुम्हाला पीक विमा सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येत आहे. गेल्या महिन्यापासून तुम्ही फक्त पीक विम्याची वाट पाहत होता, आज येईल उद्या येईल अशा प्रकारची, परंतु आता ठामपणे बघा, तुम्हाला कोणी सांगितलं नाही पीक विमा नेमकं कधी येईल. बघा, तर या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी आज डायरेक्ट सांगितलं आहे, या महत्त्वाच्या सोळा जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. दोन हजार बावीसला, दोन हजार तेवीसला किंवा दोन हजार चोवीसला तुम्ही पण कधी पीक विमा भरला असेल तर तुमच्या खात्यावरती आता पीक विमा सोडण्यासाठी मुहूर्त लागला आहे. टोटल सोळा जिल्ह्यांची यादी देऊन टाकल्यामुळे आता प्रक्रिया सुरू झाली आहे. बघा, यामध्ये दोन हजार बावीसपासून ते दोन हजार चोवीस बघा या तीन वर्षांचा रखडलेला पीक विमा मंजूर झाला आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर आता दोन ते चार तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. शेतकऱ्यांसाठी अखेर आता फायनल निर्णय जाहीर झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा, कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार आहे बघा आता या ठिकाणी, आणि हेक्टरी कोणाला मिळणार आहे, कोणत्या पिकाला हेक्टरी मिळणार आहे बघा, म्हणजेच प्रत्येक पिकानुसार तुम्हाला पीक विमा भेटणार आहे. दोन हजार बावीसपासून ते दोन हजार चोवीसमध्ये तुमच्या पिकाचे कोणते नुकसान झाले आणि अर्ज भरताना कोणती पिके नोंदवली गेली त्यानुसार तुम्हाला वेगळा पीक विमा खरोखर आता मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर सोडण्यात येत आहे. टोटल सोळा जिल्ह्यांची यादी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली आहे, पण त्याआधी कोणत्या पिकाला किती निधी मिळणार याची यादी समजून घ्या. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही शेतकरी अर्धवट व्हिडिओ पाहतात, त्यामुळे कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मिळणार आहे हे समजत नाही. पीक विमा आज येईल उद्या येईल अशा बातम्या ऐकून शेतकरी आता कंटाळले आहे. परंतु आता मुख्यमंत्री साहेबांनी डायरेक्ट ऑर्डर दिली आहे, फायनल निर्णय झाला आहे. आता खरोखर तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. आता पाहूया कोणत्या पिकाला किती निधी मिळणार आहे. बघा, तुमचे भात पिके असेल तर बघा तुम्ही कोकणामधील असाल, बघा कोकण भागामधील असाल, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी येथून जर तुम्ही शेतकरी असाल तर त्यात जे काय तीन वर्षामध्ये नुकसान झालं असेल बघा तर तुम्हाला हेक्टरी तीन वर्षांचा मिळून पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विमा अगदी दोनच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे असं सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, सोलापूर, सांगली बघा आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे बघा सरकारच्या माध्यमातून आता तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम मिळत आहे. या ठिकाणी तुमच्या बाजरी पिकाचे नुकसान झाले असेल दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि बघा दोन हजार बावीस या तीन वर्षांमध्ये तर हेक्टरी बत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगदी दोनच तासामध्ये जमा होणार आहे असं या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी आता सांगितलं आहे. बघा जे काय बाजरी पीक आहे या बाजरी पिकाला पण सरकारच्या माध्यमातून आता मंजुरी मिळाली आहे. बघा आणि या ठिकाणी भुईमुग पिकाचे जर तुमचे नुकसान झाले असेल तर भुईमुगाला हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये तीन वर्षांचा पीक विमा आता खरोखर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. बघा या सोळा जिल्ह्यांमध्ये बघा आता पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. या सोळा जिल्ह्यांमध्ये आता काही तासामध्ये पीक विमा येत आहे. जर सोयाबीन पिकाचे नुकसान बघा तीन वर्षांमध्ये कोणत्याही वर्षी झाले असेल, तुम्ही पीक विमा भरलेला असेल, तुमच्या खात्यामध्ये बघा आता निधी जमा होत आहे. बघा सरकारने सांगितल्याप्रमाणे हेक्टरी पंचावन्न हजार रुपये एवढा सोयाबीनला निधी मंजूर करून देण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विमा वाटपाला आता सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतरचे पीक म्हणजे की मूग पीक. मूग पिकाला बघा दोन हजार बावीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत बघा कधी पण तुम्ही पीक विमा भरला असेल, नोंदवला असेल तर तुमच्या खात्यामध्ये अठ्ठावीस हजार रुपयाप्रमाणे मदत मिळणार असे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, आता काही शेतकऱ्याला वीस हजार रुपयापर्यंत देखील मदत मिळणार आहे. बघा, आता ठिकाणी पिकांनुसार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. तुम्ही जर पीक विम्याची वाट बघत असाल तर आता या ठिकाणी चिंता करण्याची गरज शेतकऱ्याला पडणार नाही. हा शेवटचा टप्पा तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये सोळा जिल्हे सांगण्यात आलं आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा भेटत आहे. बघा, टोटल तीन वर्षांचा मिळून सत्तेचाळीस हजार पन्नास हजार एवढी देखील मदत सरकारच्या माध्यमातून आता मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा आज जमा होत आहे. तुम्ही आता लक्ष देऊन बघायचं आहे बघा की नेमकं ते कोणते सोळा जिल्हे आहे आणि तुम्हाला काही महत्त्वाची कामे देखील पूर्ण करून घ्यावी लागणार. तर बघा शेतकरी बांधवांनो, हा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणाऱ्या प्रमुख बँकांमध्ये जमा होत आहे. या बँकांमध्ये जिल्हा मध्यवर्ती बघा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या बँकेमध्ये देखील निधी मंजूर करण्यात येत आहे. सहकारी बँक बघा आणि या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून बघा डी सी सी बँक, जिल्हा सहकारी बँक आणि बँक ऑफ बरोडा यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे की एस बी आय बँक बघा, bank of India, Canara bank, bank of Baroda, H D F C bank, I C I C I bank, post office bank. Aadhaar link जर तुम्ही केला असेल तर सरकारच्या माध्यमातून बघा आता या ठिकाणी केंद्र सरकार व राज्य सरकार दोन्ही सरकारच्या माध्यमातून तुम्हाला निधी रक्कम मिळत आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा होण्यासाठी या सोळा जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यादीत नंदुरबार बघा दोन लाख शेतकरी पात्र, नागपूर बघा जवळपास तीन लाखाच्या जवळजवळ यामध्ये पात्र ठरले आहे. परभणीमध्ये एक लाखाच्या पुढे शेतकरी पात्र आहे. यवतमाळमध्ये दोन लाखाच्या पुढे शेतकरी पात्र ठरलेले आहे. तसेच बीड, जालना, धुळे, छत्रपती संभाजीनगर बघा शेतकरी बांधवांनो तीन लाखांपेक्षा जास्त शेतकरी, सोलापूर, जळगाव, सातारा, अकोला बघा, वाशिम, चंद्रपूर, नांदेड, लातूर या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. जवळपास शेतकरी बांधवांना आता पंचावन्न ते साठ हजार रुपयापर्यंत देखील मदत मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, तुम्हाला या ठिकाणी निधी तर मिळणार, परंतु तुम्हाला आधार लिंक बघा करून घ्यावं लागेल, फार्मर I D card काढून घ्यावं लागेल. सरकारच्या माध्यमातून तुम्हाला निधी मिळत आहे. बघा, जर तुम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये बघा असाल तर तुम्हाला देखील मदत मिळणार आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे तेथील छोटे छोटे खेडेपाडे जरी असतील नागपूर जिल्ह्याच्या समोर, त्यांना देखील या ठिकाणी निधी मिळणार आहे असं सरकारने स्पष्टपणे आज सांगितलं आहे. तर मग शेतकरी बांधवांना आता कसली चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारच्या माध्यमातून आता त्यांना निधी मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.